Solapur Lok Sabha मतदारसंघ. या मतदारसंघात मागील दोन वेळा लागलेला निकाल बदलण्यासाठी काँग्रेसने युवा नेत्या प्रणिती शिंदेंना मैदानात उतरवलं. पण संघटना खिळखिळी झालेली असताना आणि मतदारसंघात एकही आमदार साथीला नसताना एकट्या प्रणिती शिंदेंना खिंड लढवावी लागतेय. तर भाजप उमेदवाराच्या दिमतीला पदाधिकाऱ्यांचं जाळं आणि मातब्बर नेते आहेत. सोलापुरात काँग्रेस राष्ट्रवादीची पिछेहाट करून भाजपने वर्चस्व मिळवलंय. त्याच बळावर राम सातपुते यांनी दिल्ली गाठण्यासाठी तयारी केली आहे. पण सोलापुरातील तीन नेते राम सातपुतेंसाठी कसे गेम चेंजर ठरणार आहेत तेच या व्हिडिओत पाहू. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, मटाचं यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राष्ट्रवादीतील फुटीत सोलापुरातील आमदारांनी अजित पवारांची बाजू भक्कम केली आहे. Solapur Lok Sabha मतदारसंघातील सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात आहेत. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विजयकुमार देशमुख हे आमदार आहेत. सोलापूर शहर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख भाजपकडून आमदार आहेत. पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे समाधान औताडे तर अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी हे आमदार आहेत. मोहोळमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे यशवंत माने हे आमदार आहेत. आमदारांच्या संख्याबळासोबत राजन पाटील, प्रशांत परिचारक यांच्यासारखे साखर कारखानदार नेते महायुतीत आहेत. सोलापूर ग्रामीणमध्ये प्रणिती शिंदेंना चांगला प्रतिसाद मिळत असल्याने काँग्रेसचं आव्हान रोखण्यासाठी भाजपने आपले हुकमी एक्के बाहेर काढले आहेत. दोन हजार चारच्या Solapur Lok Sabha पोटनिवडणुकीत सुभाष देशमुख पहिल्यांदा खासदार झाले. सुभाष देशमुख आमदार असलेल्या सोलापूर शहर दक्षिण मतदारसंघात ग्रामीण भागाचाही समावेश आहे. त्यामुळे शहर आणि ग्रामीणमध्ये सुभाष देशमुखांचा प्रभाव आहे. साखर कारखाना, शैक्षणिक संस्था, सहकारी बँक, कृषी उद्योगामुळे सोलापूरच्या सहकारात सुभाष देशमुखांचा दबदबा आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा पाठिंबा, संस्थानिक प्रभाव, मराठा समाजाचं नेतृत्व यामुळे सुभाष देशमुखांचा भाजपला फायदा आहे. सुभाष देशमुखांनी सत्याऐंशी हजार मतं घेत दोन हजार एकोणीसला तीस हजार मतांच्या फरकानं विजय मिळवला. सुभाष देशमुखांनंतर विजयकुमार देशमुखांच्या ताकदीचीही राम सातपुतेंना गरज आहे. विजयकुमार देशमुख आमदार असलेला सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भागाचाही समावेश आहे. त्यामुळे शहरासोबत ग्रामीण भागातही विजयकुमार देशमुखांची ताकद आहे. सोलापूर जिल्ह्यात लिंगायत समाजाची मोठी ताकद आहे. विजयकुमार देशमुखांना लिंगायत समाजाचा हक्काचा पाठिंबा आहे. सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी असल्याने विजयकुमार देशमुखांच्या घराण्याला सोलापुरात आदराचं स्थान आहे. राम सातपुतेंना लीड देऊन ताकद दाखवण्याची विजयकुमार देशमुखांना संधी आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला विजयकुमार देशमुखांनी शहाण्णव हजार मतं घेत एकतर्फी विजय मिळवला होता.
सोलापुरातील ग्रामीण भागात भरभरून मतं मिळवण्यासाठी सचिन कल्याण शेट्टीही राम सातपुतेंच्या कामी येतील. अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे आमदार आहेत. अक्कलकोटमधून लिंगायत समाज बहुसंख्य आहे. अक्कलकोटमधील लिंगायत वर्चस्वाच्या राजकारणामुळे कल्याण शेट्टी हे आमदार आहेत. अक्कलकोटमधील एक हाती वर्चस्वामुळे कल्याण शेट्टी सातपुतेंसाठी अधिक मोलाचे आहेत. शिक्षण संस्था, पतसंस्थांमुळे सचिन कल्याण शेट्टींकडे स्थानिक ताकद आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जय सिद्धेश्वर स्वामींना अक्कलकोटमधून विक्रमी आघाडी मिळाली होती. जिल्ह्यातील लिंगायत समाजाचा पाठिंबा राम सातपुतेंच्या पारड्यात टाकण्याचं काम सचिन कल्याण शेट्टी करू शकतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला कल्याण शेट्टी जवळपास सव्वा लाख मतं घेऊन विजयी झाले. राम सातपुतेंची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका, सुभाष देशमुखांचं मराठा नेतृत्व आणि विजयकुमार देशमुखांसह सचिन कल्याण शेट्टींच्या लिंगायत फॅक्टरमुळे सोलापूर लोकसभेत भाजपला फायदा होईल. महायुतीचं बळ अधिक या तीन नेत्यांच्या ताकदीचा परिणाम निकालात दिसून येऊ शकतो. भाजपकडे तीन फॅक्टर असले तरी प्रणिती शिंदेंनी ग्रामीण भागातून तयारी सुरू केली आहे. दोघांपैकी कोण कुणावर भारी पडू शकतं याबाबत तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर मटाचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर मटाचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मटाच्या यूट्यूब चॅनलवर पाहत राहा.